नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्यात. ऑटो रिक्षा परवानाधारक फिटनेस लेट दंड रोज पन्नास रुपये रद्द करावा. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकांच्या प्रगतीसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे. महाराष्ट्र सरकारनं ऑटो रिक्षाचे खुले परवाना धोरण रद्द करावे. अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं ऑटो रिक्षा चालकांच्या गाड्या पासिंग व इतर कामासाठी आर टी ओ ऑफिसनं मदत नेमून रिक्षा चालकांना सरकारी कामांमध्ये मदत करावी. बेकायदा होणारी आर्थिक लूट थांबवावी आदींचं निवेदन देण्यात आलंय. अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करू. या मोर्चात अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा चालक मालक संघटना, जिल्हा रिक्षा पंचायत प्रजा ऑटो रिक्षा संघटना, जिल्हा परवानाधारक विद्यार्थी वाहतूक संघटना, शाहिद फ्रेंड सर्कल रिक्षा संघटना, लोकराज्य रिक्षा संघटना, महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना, Ahmednagar luxury school bus association आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, चालक मालक या मोर्चात सहभागी झाले होते.
आज आपल्या ahmednagar कलेक्टर ऑफिसला अहमदनगर जिल्हा रिक्षा संघटना आणि नगर शहरातील सर्व रिक्षा बांधवांच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. यासाठी राज्यातील नेते कॉम्रेड बाबा अरगडे असतील, आपले जिल्ह्याचे अविनाश तात्या घुले असतील, त्याचप्रकारे विलासजी कराळे आणि त्यांचे सर्व सहकारी आज त्यांना इथे येण्याची वेळ आणि जवळजवळ हजारो रिक्षावाले या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या जमण्याचं एकच कारण आहे, चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातोय. मुळातच कोविडचा काळ इतका भयानक होता सर्वसामान्यांना, गरिबांना, आणि त्यामध्येच इतकी झळ लागली होती, आर्थिक झळ. आजही अशी परिस्थिती आहे की प्रत्येकाकडं बऱ्याचशा टू व्हीलर आहेत, इलेक्ट्रिक गाड्या झालेल्या आहेत, लोनवरती प्रत्येकाला गाड्या घेता येतात, म्हणून त्यांच्या धंद्यावर एकीकडे हा परिणाम झाला असताना आज त्यांना पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये दंड आकारला जातोय. काल दोन दिवसापूर्वी जे केंद्र सरकारने आणि राज्याच्या परिवहन आयुक्तांनी त्यांना परिपत्रक काढलं की हा दंड रिक्षा बांधवांना देणं बंधनकारक आहे. रोजच पन्नास पन्नास रुपये जर दिले त्यामध्ये हा रिक्षा चालक दोनशे ते चारशे रुपये घरी नेतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास शंभर रुपये द्यायची जर वेळ आली, ही खऱ्या अर्थाने अन्यायकारक बाब आहे. याच्या निषेधार्थ सर्वजण आलेले आहेत. मोदी सरकार चार तारखेला विराजमान झालं. मोदी सरकारमधील मला एवढंच सांगायचंय वरच्या सगळ्या नेत्यांना, महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना सांगायचंय, हे रिक्षा चालक सुद्धा तुमचे नागरिक आहेत, देशाचे नागरिक आहेत, हे सुद्धा तुमचे मतदार आहेत. यांच्यावर, या गरिबांवर असा अन्याय होऊ देऊ नका. आत्ताच आदरणीय खासदार निलेश लंके साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. आता येणाऱ्या सव्वीस तारखेपासून राज्याचं अधिवेशन असेल, विधिमंडळाचं किंवा केंद्र सरकारमध्ये अधिवेशन असेल, याच्यामध्ये निलेश लंके साहेब पाठपुरावा करणार आहेत. आणि या ठिकाणी ठाम विश्वास आहे की ह्या रिक्षा आमच्या बांधवांवर, रिक्षा चालकांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही होऊ देणार नाही. कारण यापूर्वी देखील केंद्र सरकारने असाच हुकुमशाही पद्धतीने निर्णय लादला होता हिट अँड रन केसमध्ये. त्या संबंधित त्या ड्रायव्हरवर दहा हजार रुपये हे त्याला दंड, दहा वर्षासाठी दंड आणि शिक्षा होणार होती. तर आता अशाच पद्धतीचं आपण जर सर्वसामान्य गरिबांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आलेली आहे, हे खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे. तर हीच आम्ही या ठिकाणी सर्व नेते मंडळांना, आमदार असू द्या, आमचे खासदार असू द्या, हे सगळेजण पाठपुरावा करतील एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
आमचे वाहन खरेदी विक्री संघटना असो किंवा आमचे रिक्षा चालक असो, यांच्यावर जे चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातो, त्या दंड आकारणे ही चुकीची पद्धत आहे. त्या बाबतीत आमचे सर्व रिक्षा चालक असो किंवा खरेदी विक्री करणारे, आमची वाहन खरेदी विक्री करणारे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी यांनी जे आंदोलन आज कलेक्टर ऑफिस समोर आज या ठिकाणी केलेलं आहे, त्या बाबतीत आता मी त्यांना सर्वांना एक आश्वासित केलेलं आहे का मी लवकरात लवकर राज्याचे परिवहन मंत्री, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटून कसा आपल्याला मार्ग काढता येईल त्यासाठी प्रयत्न करू. आता केंद्रातलं सुद्धा एक चोवीस तारखेपासून अधिवेशन चालू आहे, त्यामुळे केंद्रीय परिवहन <coughs> केंद्रीय परिवहन मंत्र्याला सुद्धा आपण भेटून माझ्या या कष्टकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.